करू का?
श्री चक्रधर स्वामी
अं, चरणांकित भारद्वाज वेद
चरणांकित भारद्वाज वेद तीर्थस्थान
तीर्थस्थान श्री क्षेत्र खनेपुरी
श्री क्षेत्र खनेपुरी
या तीर्थस्थानावर हात लावा बांधण्यात येणाऱ्या एकशे आठ कोटी
या तीर्थस्थानावर बांधण्यात येणाऱ्या एकशे आठ
नामस्मरण मंदिराच्या
नामस्मरण मंदिराच्या
बांधकामासाठी
बांधकामासाठी
आम्हा पांचाळ परिवारातर्फे
आम्हा
आम्हा पांचाळ परिवारातर्फे
एक दगडाचे दान
एक दगडाचे दान.
श्री कृष्णार्पण.
श्री कृष्ण अर्पण.
म्हणा, मी मा महंत श्री प्रज्ञासागर बाबा महानुभाव
मी महंत श्री प्रज्ञासागर महानुभाव यांनी आयोजित केलेल्या बारा वर्षीय मार्गशीर्ष मास सार्वत्रिक महाजप यज्ञामध्ये
यांनी आयोजित केलेल्या बारा वर्षीय मार्गशीर्ष मास सार्वत्रिक महाजप यज्ञामध्ये नामस्मरण करण्याचा
नामस्मरण करण्याचा
संकल्प सोडला होता.
संकल्प सोडला होता.
त्या अनुसार एक वर्ष मार्गशीर्ष महिन्यात नामस्मरण केले.
त्यानुसार एक वर्ष मार्गशीर्ष महिन्यात नामस्मरण केले.
त्या निमित्ताने या एकशे आठ कोटी नामस्मरण मंदिरासाठी
त्यानिमित्ताने या एकशे आठ कोटी नामस्मरण मंदिरासाठी एक दगडाचे दान अर्पण करीत आहे.
एक दगडाचे दान अर्पण करीत आहे. श्री चक्रधर अर्पण.
श्री चक्रधर.
दंडवत करा, खाली ठेवा.
धन्यवाद.
वाचून दंडवत करा. देव देव करा, देव.
धन्यवाद. चक्रधर स्वामी चरणांकित भारद्वाज वेद तीर्थस्थान श्री क्षेत्र कन्यापुरी
चरणांकित भारद्वाज वेद तीर्थस्थान श्री क्षेत्र खनेपुरी या तीर्थस्थानावर
या तीर्थस्थानावर बांधण्यात येणाऱ्या
बांधण्यात येणाऱ्या एकशे आठ कोटी नामस्मरण मंदिराच्या
एकशे आठ कोटी नामस्मरण मंदिराच्या बांधकामासाठी आम्हा पांचाळ परिवार राठोडा, तालुका निलंगा, जिल्हा लातूर येथील
बांधकामासाठी आम्हा पांचाळ परिवार राठोडा, तालुका निलंगा, जिल्हा लातूर येथील आम्हा परिवाराकडून
आम्हा परिवाराकडून
या नामस्मरण मंदिरासाठी
या नामस्मरण मंदिरासाठी
एक दगडाचे दान
एक दगडाचे दान
श्री कृष्णार्पण.
श्री कृष्णार्पण.
आम्ही महंत श्री प्रज्ञासागर बाबा महानुभाव
आम्ही महंत श्री प्रज्ञासागर बाबा महानुभाव यांनी आयोजित केलेल्या बारा वर्षीय
यांनी आयोजित केलेल्या बारा वर्षीय मार्गशीर्ष मास सार्वत्रिक महाजपयज्ञामध्ये संकल्प सोडून एक लक्ष नामस्मरण केले होते.
मास सार्वत्रिक महाजपयज्ञामध्ये संकल्प सोडून एक लक्ष नामस्मरण केले होते.
त्या निमित्ताने या एकशे आठ कोटी नामस्मरण मंदिरासाठी दगडाचे दान अर्पण करीत आहोत.
त्या निमित्ताने या एकशे आठ कोटी नामस्मरण मंदिरासाठी दगडाचे दान अर्पण करीत आहोत.
संकल्प सोडून दंडवत करा. करा दंड. देव वृक्ष देव वृक्ष देव वृक्ष देव वृक्ष देव वृक्ष देव वृक्ष
दंड.
दंड.
देव स्वामी
श्री चक्रधर स्वामी
श्री चक्रधर स्वामी
श्री चक्रधर स्वामी चरणांकित भारद्वाज तीर्थस्थान श्री क्षेत्र खनीपुरी
चरणांकित भारद्वाज वेद तीर्थस्थान श्री क्षेत्र खनेपुरी या तीर्थस्थानावर
ह्या तीर्थस्थानावर बांधण्यात येणाऱ्या
बांधण्यात येणाऱ्या एकशे आठ कोटी नामस्मरण मंदिराच्या बांधकामासाठी
एकशे आठ कोटी नामस्मरण मंदिराच्या बांधकामासाठी
आम्ही परिवार शेळके परिवार
आम्ही परिवार शेळके परिवार
यांच्या वतीने
यांच्या वतीनं गोपाळचं नाव देते.
हा, सांगा.
हा गोपाळ
हा
वामनराव
वा- गो- गोपाळ वामनराव
हा
शेळके
शेळके हा ह्यांच्या वतीने
यांच्या वतीने एक दगडाचे दान श्री कृष्णार्पण.
एक दगडाचे दान श्री कृष्णार्पण.
हा मार्गशीर्ष मास
मार्गशीर्ष मास
सार्वत्रिक महाजपयज्ञ
सार्वत्रिक महाजप यत्न बारा वर्षाचे आयोजन महंत महंत
बारा वर्षाचे आयोजन महंत प्रज्ञासागर बाबा
सागर बाबा
प्रज्ञासागर बाबा यांनी केले होते.
यांनी केले होते. या जपयज्ञात नामस्मरणाचा संकल्प घेऊन
ह्या जप यज्ञात नाम स्मरणाचा संकल्प घेऊन मी एक लाख स्मरण केले होते.
मी एक लाख स्मरण केले होते. त्या निमित्ताने
लबाडाच की बाबा, लबाडच सांगलं सोडा का एक लाखाचा
एक लाख आमचे बी झाली बा.
तुमचे किती होते?
आई मग मोज नाही,
बारा वर्षाचे मिळून धरा.
हा जरा कृष्णार्पण.
मोजमाप नाही बरं. कृष्णा
मग बर नुसतं म्हणा, एक लाख स्मरणाचा संकल्प केला होता.
हा
एक लाख स्मरणाचा संकल्प केला होता.
त्या निमित्ताने हे दगड दान देत आहे.
त्या निमित्ताने हे दगड दान देत आहे. कृष्णार्पण श्री कृष्णार्पण.
तुम्ही किती स्मरण केलं हे माहिती नाही, पण संकल्प केला होता ना.
हा हा संकल्प केला.
दंडवत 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 दंडवत.
एकवीस
संकल्प घेत होता.
तुम्ही सरका पाठी.
तुम्ही इकडे या, घेणाऱ्या पक्षामधून, दान घेणाऱ्या पक्षामधून माझ्या पाठी
हा हा.
इकडे या.
तुम्ही इकडे या, इथे इकडे तिथून उभं राहा, तिथून दान देणार आहेत ना तुम्ही.
इकडं
मी म्हणतो तसं व्हिडिओ काढायला का?
हम्म.
व्हिडिओ.
म्हणा, श्री चक्रधर स्वामी
तेच म्हणायचं सगळं.
श्री चक्रधर स्वामी
श्री चक्रधर स्वामी
श्री चक्रधर स्वामी चरणांकित भारद्वाज वेद तीर्थस्थान श्री क्षेत्र खनेपुरी
चरणांकित भारद्वाज वेद तीर्थस्थान श्री क्षेत्र खनेपुरी या तीर्थस्थानावर
या तीर्थस्थानावर बांधण्यात येणाऱ्या
बांधण्यात येणाऱ्या एकशे आठ कोटी
एकशे आठ कोटी
नामस्मरण मंदिराच्या
नामस्मरण मंदिराच्या बांधकामासाठी आम्ही
बांधकामासाठी आम्ही अं, काय परिवार, जाधव परिवार, जाधव परिवाराकडून दगडाचे दान श्रीकृष्णार्पण.
जाधव परिवार, जाधव परिवाराकडून दगडाचे दान श्रीकृष्ण.
आमच्या परिवारामध्ये
आमच्या परिवारामध्ये मार्गशीर्ष मास सार्वत्रिक महाजप यज्ञामध्ये नामस्मरणाचा संकल्प महंत श्री प्रज्ञासागर बाबा महानुभाव यांच्या हातात संकल्प सोडून आमच्या परिवारामध्ये नामस्मरण केले.
मार्गशीर्ष मास सार्वत्रिक महाजपयज्ञामध्ये नामस्मरणाचा संकल्प महंत श्री प्रज्ञासागर बाबा महानुभाव यांच्या हातावर संकल्प सोडून आमच्या परिवारामध्ये नामस्मरण केले. त्या निमित्ताने एक दगडाचे दान एकशे आठ कोटी नामस्मरण मंदिरासाठी
त्या निमित्ताने एक दगडाचे दान एकशे आठ कोटी नामस्मरण मंदिरासाठी देत आहोत.
देत आहोत. त्याचा हा संकल्प.
त्याचा
श्रीकृष्ण अर्पण. पाणी टाका. दंडवत करा सगळे. देव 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 देव.
दंड दंड.